Okay, is this it? Okay, I'll repeat what I had said earlier. Okay, this is Dr. Narayan. These are MARD president. Okay, Dr. Rakesh, MARD secretary. Both of them will brief you on what has happened. Okay, साधारण सांगा नारायण.
तिथे एक गर्भवती लेडीज आहे, तिच्यावर उपचार करून घेण्यासाठी आता माहीत नाही नक्की पोलिसांनी का मारलं. आपण पोलिसांनी त्या रेसिडेंटला पण फार आणि त्याच्याबद्दल त्याच्या मांडणी FIR नोंद केलेली आहे. FIR नोंद करून 48 तास होऊनही गेलेले आहे, तरी त्यांच्यावर पोलिसांवर काही कारवाई झालेली नाही.
Patient at a time in a casualty, and patients include very severe patients, most of the time RTA, head injury and infection.
हो सर, आमचं टाकले की नाही रोलिंग.
आपल्याला माहीतच आहे की सोलापूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत असणाऱ्या निवासी डॉक्टरांना ऑन ड्युटी असताना काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून मारहाण झालेली आहे. या घटनेची CCTV कॅमेऱ्यात नोंदही आहे आणि त्याचे फुटेजही आहे. तर त्याबद्दल त्या डॉक्टरांकडून काल FIR नोंदवली गेलेली आहे. FIR नोंदवून 48 तास उलटूनही गेलेले आहेत. ही जी आपल्याला त्या घटनेत जाणून येत आहे की डॉक्टरांना झालेली मारहाण ही अमानुष आणि काही गरज नसताना झालेली आहे. तरीही FIR नोंदवूनही या म्हणजे डॉक्टरांना संरक्षण करण्यासाठी कायदा अस्तित्वात असतानाही अशा घटना घडत आहेत आणि घडलेल्या घटनावर कोणतीही कारवाई होत नाही आहे. आता 48 तास उलटून गेलेले आहेत, तरीही सरकारकडून काही कारवाई झाली नाही. यामुळे असं दिसून येत आहे की सरकार दरबारी आपल्याच हॉस्पिटलमध्ये कार्यरत असणाऱ्या डॉक्टरांविषयी उदासीनता आहे, त्यांच्या सुरक्षिततेविषयी उदासीनता आहे. याचा निषेध करत आहोत आम्ही. या घटनेवर कारवाई व्हावी, ज्यांनी मारहाण केलेली आहे अशा लोकांवर योग्य ती कारवाई व्हावी याची आम्ही मागणी करत आहोत. आणि तसे त्याबद्दल आम्ही त्यांना या घटनेचा निषेध करण्यासाठी तसेच सेंट्रल मार्डने घेतलेल्या भूमिकेचे समर्थन करण्यासाठी उद्या 9पर्यंत काही ॲक्शन झाली नाही तर आम्ही सामूहिक अनुपस्थिती राहण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हो गया.